नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. महाराष्ट्रात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक उमेदवार हा सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसून येत आहे. विधानसभेच्या निवडणुकींचा हा शेवटचा टप्पा असून काही तासातच मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मुरबाड विधानसभेचे अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे हे आपली बाजी आजमावताना दिसून येत आहे. त्यात त्यांना मुलाची साथ लाभली ती त्यांचे सुपुत्र अभिषेक वडनेरे यांची. अभिषेक वडनेरे यांनी बदलापूर गावातील दर्गा येथे अभिवादन करत मुस्लिम बांधवांची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी अल्ताफ शेख यांनी अभिषेक वडनेरे यांचं स्वागत करत आपले मनोगत देखील व्यक्त केले. यावेळी तमाम मुस्लिम समुदाय देखील उपस्थित होता. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्याच आपण पाहिलं तर निवडणुका ज्या आहेत त्या अंतिम टप्प्यामध्ये आणि प्रत्येक जण जो आहे तो आपला प्रचार करताना पाहायला मिळतोय. त्यातच जर पाहिलं, एकीकडे अनेक पक्ष असतील, परंतु एकीकडे अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांच्या प्रचारार्थ जर आपण पाहिलं तर पूर्ण मुरबाड असेल किंवा बदलापूर ग्रामीण भाग असेल, हा अतिशय पिंजून काढलेला आहे. याच विषयी बोलण्यासाठी युवा नेतृत्व आपल्यासोबत अभिषेक वडनेरे असणार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर त्यांनी बदलापूर गावातील मोहल्ला परिसरामध्ये भेट देऊन तमाम मुस्लिम बांधव जे असतील त्यांची भेट घेतली, तसेच दर्ग्याला देखील नतमस्तक झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय नेमक्या समस्या आहेत, कशा प्रकारे विकास नेमका या ग्रामीण भागात झालाय का. दादा, स्वागत आहे. आज तुम्ही या ठिकाणी भेट दिली, काय नेमक्या स्थानिकांचे प्रश्न आहेत, कशा प्रकारे एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी आल्यावर वाटलं?
प्रथम तरी मला हे सांगायचं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी निवडणूक आहे, 2024ची विधानसभाची जी निवडणूक आहे, ती का महत्वाची आहे? ही निवडणूक गद्दारीच्या विषयी आहे, कारण का जी लोकांबरोबर 20 वर्षात जी गद्दारी झाली त्याविषयी निवडणूक आहे. लोकांच्या भावनांशी जे लोक खेळले गेलेले आहेत, त्यांच्या विरोधाची ही लढाई आहे. आणि या मोहल्ल्यात जर मी आलो, जसंच बदलापूर शहरातनं आपण बाहेर पडतो आणि बदलापूर ग्रामीण या भागात येतो किंवा बदलापूर गावात येतो, तर लगेच परिवर्तन असं दिसतं की कुठल्याही प्रकारचा विकास इकडे झालेला नाहीये, कुठल्याही प्रकारचे रस्ते झालेले नाहीयेत, कुठल्याही प्रकारचे पाण्याची सोय या भागात मिळत नाहीये. तर हा सुद्धा एक बदलापूरचाच भाग असल्यामुळे हा भाग तरीही दुर्लक्षित आहे. या भागात सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे. जसं की शैलेश वडनेरे दादांचं धोरण आहे की कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं राजकारण न करता किंवा कुठल्याही प्रकारचं धर्माचं राजकारण न करता सर्व धर्म समभाव ही भूमिका दादांची असल्यामुळे कुठल्याही प्रकारची लोकांना कुठल्याही जाती किंवा धर्माच्या विषयी भेदभाव न करता सगळ्यांना सामावून घेऊन करण्याची राजकारण ही शैलेश दादांची परिस्थिती आहे. आता आज मी इथे आलो तर इथे साधे रस्ते पोहोचू शकलेले नाहीयेत, रस्त्यांची इथे सोय नाहीये. इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात जो युवा वर्ग जो शैलेश वडनेरे दादांच्या पाठीशी उभा आहे, त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची जिमची सोय नाहीये, कुठल्याही प्रकारची गार्डनरची सोय नाहीये. आता हा ग्रामीण भाग तरी बदलापूरमध्येच येतो ना, त्या ग्रामीण भागावर का दुर्लक्ष होतंय? कुठल्याही प्रकारचं इथे लक्ष का दिलेलं जात नाही? हा माझा प्रश्न विद्यमान आमदारांना आहे. एवढे 20 वर्ष जर आपण आमदार बनत असाल तर या लोकांकडे का दुर्लक्षित होत आहे? हा या लोकांवर झालेला अन्याय आहे. कुठल्याही प्रकारचा अन्याय शैलेश दादा हे सहन करून घेणार नाहीत आणि या लोकांवरही अन्याय होऊ देणार नाही.
नक्कीच.
शैलेश दादा आगे बढ़ो, शैलेश दादा आगे बढ़ो, शैलेश दादा आगे बढ़ो, एकच वादा,
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर अनेक तरुण मुस्लिम जे आहेत ते आता तुमच्याशी जोडले गेलेत. काय आश्वासन द्याल, निवडून आल्यानंतर कशा प्रकारे या ठिकाणी विकास तुम्हाला पाहायला मिळणार आहे?
सर्वप्रथम हा भाग दुर्लक्षित होणार नाही हे माझं या लोकांना आश्वासन आहे. कुठल्याही प्रकारे ह्या भागावरती दुर्लक्ष होणार नाही वडनेरे साहेबांचं. सर्वप्रथम म्हणजे इथे युवांसाठी आणि महिलांसाठी एक गार्डन आणि जिमची सुविधा केली जाईल आणि कुठल्याही प्रकारे इथे पाण्याचा अभाव होणार नाही याची लक्ष घेतलं जाईल आणि कुठल्याही प्रकारे रस्ते जे इथे जी दुरावस्था झालेली आहे रस्त्यांची ते रस्ते सुधारण्यात येईल हे पहिलं माझं या लोकांना आश्वासन आहे.
नक्कीच. काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया, कारण मेन जो त्रास आहे तो त्यांनाच होतोय. काय नेमकी समस्या आहे, कशा प्रकारे तुम्ही आज पाठिंबा देखील यांना दिलाय, काय एकंदरीत सांगाल?
अल्ताफ शेख आपले जे मूळ आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत आणि या वंजारे साहेबांना जितकी मदत करता येईल तेवढी करू आम्ही.
नक्कीच. आपल्यासोबत अल्ताफ शेख देखील आहे. पक्ष सोडल्यानंतर अनेक लोक जे आहेत ते पक्षासोबतच राहिले, परंतु तू निष्ठावंत कार्यकर्ता होता वडनेरेंसोबत, तू देखील त्यांना पाठिंबा दिलाय, काय एकंदरीत माहिती देशील?
निष्ठावान कार्यकर्ता शैलेश वंजारे साहेबांचा आमचे एकदम कट्टर कार्यकर्ता आहेत. त्यांना आम्ही खासदारच्या टायमाला बी खूप सपोर्ट केला, बाल्या मामाच्या टायमाला वंजारे साहेबांना बी सपोर्ट केला, बाल्या मामाला बी सपोर्ट केला. पण या फेरीला आम्हाला वंजारे साहेबांना तिकीट नाही भेटला राष्ट्रवादीने, तर अपक्ष उभा आहे. आमची हीच भावना आहे की आमचे वंजारे साहेब निवडून यावं.
नक्कीच. आणखीन काही ग्रामस्थ आहेत. दादा, आज तुम्ही देखील या ठिकाणी असंख्य मुस्लिम समाज जो आहे तो एकटवलाय आणि तुम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलाय, काय नेमके तुमचे त्रास आहे आणि कशा प्रकारे निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करणार आहात?
आमचे इथे म्हणजे कुठली व्यवस्था रोडाची नाहीये, गटाराची नाहीये इथे. आणि आमचे जे आमदार जे आता जे उभे आहेत इथे काय आणि जिम नाही इथे आणि गार्डन सुद्धा नाही आहेत. तर महिला जातील कुठे, शेतात फिरायला जातील का? हा, ती मुलं छोटी छोटी आहेत, इथे सुद्धा काय हे नाहीये.
आणि इलेक्शन आला
इलेक्शन आला की मग ते इथे धावतील आणि इलेक्शनच्या नंतर, इलेक्शन झाल्याच्या नंतर इथे कोण कोणाला विचारत नाही आणि बघायला सुद्धा येत नाही. आता ही जो रोडची दशा आहे आणि इथे गटारे नाले जे आहेत आणि मागे जे घाण आहे हे कोण बघायला येत नाही नगरपालिकेमध्ये.
नक्की.
या कुठला हे सुद्धा येत नाही.
प्रामुख्याने पाहू शकतो एकंदरीतच या परिसरात आल्यानंतर आपल्याला समजेल की इथे जर गटारांची योजना देखील त्यांना राबवण्यात येण्यामध्ये जे आहेत ते अपयशी ठरतायत आणि येणाऱ्या काळामध्ये अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांच्या मार्फत जे आहेत ते प्रश्न सोडवले जातील असं आश्वासन जे आहे ते अभिषेक यांनी दिले. काही आणखीन तरुण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी पाठिंबा दिलाय, कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मतदान करणार आहात?
आम्ही त्यांना मतदान करणार आहेत.
शैलेश वंडारे भाई त्यांच्या चांगला त्यांचं सहकार्य आमदारांना. पुढे आम्ही जेव्हा बालामामा वगैरे खासदार केला, त्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला होता. तेव्हा आले होते इकडे आम्हाला त्यांना आम्हाला त्यांचा सपोर्ट आमचा सर्वांचा त्यांना.
तिकीट न मिळण्यामुळे नाराजी झाली आणि त्यांनी पक्ष सोडला, परंतु तमाम कार्यकर्ते अजूनही सोबत आहेत. काय सांगाल, एकंदरीत पाठिंबा तुमचा कसा आहे?
आमचा पाठिंबा त्यांच्या बरोबर आहे. शैलेश वंडारे साहेब जे आहेत त्यांच्या बरोबर आहे.
नक्कीच. प्रामुख्याने आपण पाहू शकतो खरं तर वृद्ध व्यक्ती देखील आपण ठीक. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर चित्र जे आहे ते अपक्ष असताना देखील इतका प्रतिसाद मिळतो. एकीकडे आपण पाहिलं विद्यमान आमदार असतील जे सलग 4 वेळा निवडून आले आणि पाचव्यांदा ते बाजी मारतायत. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सलग 3 वेळा गोटीराम पवार हे देखील निवडून आले होते आणि त्यांचे सुपुत्र सुभाष पवार जे महाविकास आघाडीकडून आता उभे आहेत. परंतु एकीकडे असं असताना अपक्ष उमेदवार म्हणून त्यांची चर्चा होते ते म्हणजे शैलेश वडनेरे आणि त्यांचा मुलगा अभिषेक वडनेरे हे देखील आपल्याला प्रचारामध्ये कंधाला कंधे लावून आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुर्तास इथेच थांबूयात. येणाऱ्या काळामध्ये काय नेमकी समीकरणं होत आहेत आणि मुरबाड विधानसभेमध्ये कोणाचं राज्य चालेल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.